ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीअरविंद यांच्या विचारांमधल्या एका महत्त्वाच्या संकल्पनेबद्दल बोलणार आहोत, आत्मतत्व. आपल्याकडे आत्मतत्वाची लक्षणे आणि कार्य याबद्दल त्यांचे काही विचार आहेत. त्यावरच आज आपण चर्चा करणार आहोत.
ही खूप खोलवरची संकल्पना आहे.
अगदी. म्हणजे योग साधनेत एका विशिष्ट टप्प्यानंतर आपल्या आतूनच हे तत्व कसं पुढे येतं, त्याची वैशिष्ट्ये काय आहेत आणि साधनेत त्याची नक्की भूमिका काय, हे समजून घ्यायचा आपला प्रयत्न राहील. विचार करा, आपल्या आतच असा एक मार्गदर्शक आहे जो योग्य वेळी पुढे येतो.
तर हे आत्मतत्व तेव्हाच प्रभावीपणे पुढे येतं जेव्हा साधनेमुळे अ, मन शांत झालेलं असतं, म्हणजे ते स्वतःच्या विचारांचं किंवा इच्छांचं समर्थन करत नाहीये.
अच्छा.
त्याचबरोबर प्राणशक्ती म्हणजे आपली जी जीवन ऊर्जा आहे ती स्थिर झालेली असते, संतुलित असते आणि शरीर तत्व म्हणजे आपली शारीरिक जाणीव ती त्या आंतरिक ज्योतीला अडथळा करत नाही, ती विझवत नाही तिला.
हम्म म्हणजे हे सगळं जमायला हवं आधी. मन शांत, प्राण स्थिर.
हो, ही एक प्रकारे पूर्वतयारी आहे असं म्हणता येईल. हे साधनेत विशिष्ट प्रगती झाल्यावरच शक्य होतं.
म्हणजे जेव्हा बाहेरचा गोंधळ कमी होतो तेव्हाच हा आतला आवाज किंवा हे तत्व जास्त स्पष्ट होतं आणि मग ते साधनेचं नेतृत्व हाती घेतं असं म्हणायचंय का?
अगदी बरोबर. तेच साधनेचं मार्गदर्शन करायला लागतं आणि याचं मुख्य लक्षण म्हणजे याचं एकमेव साध्य ईश्वर किंवा पुरुषोत्तम हेच असतं.
ईश्वर म्हणजे परमतत्व.
हो, त्याची दृष्टी फक्त तिकडेच असते. पण गंमत म्हणजे कृती मात्र खूप लवचिक असते. कोणतीही अशी ठाम कट्टर भूमिका नसते.
अरे वा, हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे ध्येय अगदी पक्क, पण मार्ग मात्र लवचिक, कट्टरता नाही अजिबात.
अजिबात नाही. त्यात कोणतीही ठराविक विचारांना किंवा नियमांना चिकटून राहण्याची वृत्ती नसते.
मग इतकी लवचिकता असूनही दिशा कशी काय साधली जाते? म्हणजे भरकटण्याचा धोका नाही का?
नाही, कारण त्याचं सत्याशी एक नैसर्गिक उपजत नातं असतं. ते एका काय म्हणतात त्याला आंतरिक होकायंत्रासारखं काम करतं. श्रीअरविंद त्याला एका शोधक प्रकाश झोताची उपमा देतात.
शोधक प्रकाश झोत?
हो. तो आपल्याच स्वभावातलं काय योग्य, काय अयोग्य, काय दिव्य आणि काय अदिव्य हे अगदी सहज ओळखतो.
आपल्यात काय बदल आवश्यक आहेत ते तो अचूकपणे दाखवतो.
अच्छा.
त्यामुळे दिशा अगदी स्पष्ट राहते.
आणि त्याला काय हवं असतं मग? म्हणजे त्याची आवडनिवड काय असते, कशाकडे त्याचा कल असतो?
त्याला सत्य हवं असतं, पण ते चिरस्थायी ज्ञानाच्या रूपातलं सत्य.
ओके.
आनंद हवा असतो, पण तो आंतरिक शाश्वत आनंद हवा असतो, क्षणिक सुख नाही.
हम्म.
प्रेम प्रेम हवं असतं, पण ते ईश्वराकडे जाणारं विशुद्ध प्रेम, मानवी आसक्ती नाही. आणि सामर्थ्य हवं असतं, पण ते परमात्म्याच्या सेवेसाठी, स्वतःच्या अहंकारासाठी नाही.
म्हणजे त्याचा उद्देश केवळ स्वतःपुरता नाहीये, तर संपूर्ण जीवनालाच दिव्य बनवण्याचा आहे.
अगदी बरोबर. त्याचा मूळ उद्देश जीवनाला दिव्यता देणं हाच आहे. त्याला वरवरचं सुख किंवा अहंकाराची पूर्तता नकोय. आणि इथेच एक महत्वाचा, अगदी विचार करायला लावणारा मुद्दा येतो बरं का. हे आत्मतत्व अधम सुखापेक्षा चित्त शुद्ध करणारं दुःख स्वीकारायलाही तयार असतं.
काय म्हणता? दुःखाला प्राधान्य? हे कसं? हे तर आपल्या सामान्य विचारांच्या एकदम उलट आहे.
हो, पण त्याचं कारण आहे. या तत्वासाठी प्रामाणिकपणा आणि आंतरिक शुद्धता सगळ्यात महत्वाची आहे.
अच्छा.
जे सुख सत्यापासून दूर नेतं किंवा अहंकाराला वाढवतं ते त्याला नकोय. त्याऐवजी जे दुःख किंवा जे कष्ट आपल्या आतली अशुद्धी जाळून टाकतात त्यांचं ते स्वागत करतं.
म्हणजे शुद्धीकरणासाठी ते आवश्यक वाटतं त्याला.
अगदी. सौंदर्य, सामर्थ्य, आनंद हे सगळं त्याला दिव्यत्वाशी जोडलेलं हवं असतं. त्याचा आग्रह असतो की जीवनातून उच्चतम सत्याची अभिव्यक्ती व्हावी.
श्रीअरविंद यांच्या म्हणण्यानुसार आत्मतत्व हा आपला आंतरिक दिव्य अंश आहे, जो साधनेत योग्य वेळी आपला मार्गदर्शक बनतो.
हो. बरोबर.
तो आपल्याला सत्य आणि दिव्यत्वाकडे खेचून नेतो.
आणि तो लवचिक आहे, पण ध्येयनिष्ठ आहे आणि संपूर्ण अस्तित्वाच्या परिवर्तनासाठी आग्रही असतो.
अगदी. म्हणजे हे फक्त एक तात्विक विचार नाही, तर साधनेतला एक प्रत्यक्ष अनुभव आणि शक्ती आहे, जी आपल्याला ईश्वराकडे नेते.
निश्चितच. ही एक अनुभवण्याची गोष्ट आहे त्यांच्या योगमार्गात.
आणि या चर्चेतून एक विचार नक्कीच मनात घोळतोय, की जर आपला हा आतला आवाज, हा मार्गदर्शक वरवरच्या सुखापेक्षा शुद्ध करणाऱ्या अनुभवांना जास्त महत्त्व देतो, तर आपल्या स्वतःच्या प्रगतीच्या कल्पनेबद्दल हे काय सांगतं?
कोणता? हा महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे खरी प्रगती साधण्यासाठी कधीकधी आपल्याला आपल्या नेहमीच्या सुखाच्या, सोयीच्या कल्पनांच्या पलीकडे जाऊन काहीतरी स्वीकारायची तयारी ठेवावी लागते का?
हो, बरोबर. अ, कदाचित आव्हानांना किंवा अडचणींना अपयश न मानता आंतरिक शुद्धीकरणाची संधी म्हणून पाहण्याची तयारी.
यावर नक्कीच विचार करायला हवा.
नक्कीच.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.